शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांच्या आत्महत्या प्रकरणी पाच खाजगी सावकारांविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी चंद्रकांत जगताप याला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले असून चौघे सावकार फरार झाले आहेत. काल सोमवारी दुपारी भालचंद्र तकडे यांनी या सावकारांच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्या पाच सावकारांची नावेही चिठ्ठीत लिहिली होती. त्यानुसार आज त्यांच्या पत्नी रेखा तकडे यांनी रविकांत जगताप, चंद्रकांत जगताप राहणार कवठे कुलंद आणि बाबू नाईक, विजय नाईक, महादेव नाईक राहणार शेडशाळ या सावकारांच्या विरोधात फिर्याद दिली आहे.
पाच जण होते, त्यांनी जास्त माझ्या पतीला मानसिक त्रास दिला. त्यांच्या दबावाखाली त्यांनी आत्महत्या केली. पोलीस प्रशासनानं त्यांना दोन तीन दिवसात पकडून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा मग मी पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसण्याचा मी निर्णय घेतला.
गुन्हा दाखल झाल्याने परिसरातील खाजगी सावकारांचे धाबे दणाणले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार करीत आहेत. बीबीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.